हॅलो हाय, स्वागत आहे तुमचं Jyoti Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर देवक सोडून झाल्याच्या नंतर घरी आलेलो आहोत आम्ही आणि इथे मामीनी इव्हेंटवाल्यांकडून छान अशी आपल्या लक्ष्मीची म्हणजे प्रणालीच्या आगमनाची छान तयारी करून घेतलेली आहे आणि आपली लक्ष्मी आज घरात येणार आहे म्हणून मामींना खूप आनंद होत आहे. तर इथे सर्व छान तयारी झाली आहे. Welcome प्रणाली, लक्ष्मी आगमन, वधू आगमन असे छान रांगोळी इथे काढलेल्या आहेत. तर खूप छान याच्यामध्ये लिहिलेलं पण आहे, तुम्ही वाचू शकता. छान अशी तयारी झालेली आहे. तिथे दिवे पण लावणं चालू आहे. खरंच साक्षात लक्ष्मी घरात येत आहे, गृहप्रवेश होणार आहे आणि इथे माप आपलं भरायचं राहिलेलं आहे. सर्वच तयारी झालेली आहे, पण इव्हेंटवाल्याला तांदूळ वगैरे कुठे सापडणार, तर आता आपण तांदूळ भरून घेणार आहोत. आणि इथे रुमाल पण अंथरून झालेला आहे तिचे पावलं उमटवण्यासाठी. कुंकू पण इथे ओलं करून ठेवलेलं आहे ताटांमध्ये, पाणी करून कुंकवाचं. आणि इथे पावलं ह्या फुलांवरून चालताना कसं तरी वाटत होतं सर्वांना, पण काय करणार, तांदूळ घ्यायचे किंवा औक्षणाचं ताट करायचं हे सर्व तर बाकीच होतं. तर फायनली त्यांची छान अशी एंट्री झालेली आहे, तुम्ही पाहू शकता इथे. तर आता ते आतमध्ये येत आहेत आणि त्यांचं इथे फोटोशूट व्हिडिओ वगैरे चालू आहेत. हे बघा, कुंकवाची थाळी पण इथे तयार झालेली आहे आणि आता ती आपल्या गृहप्रवेश करणार आहे. तर त्यासाठी अगोदर करायचं आहे तिचं औक्षण आणि हळदी कुंकू लावून आम्ही पाच जणींनी ओवाळून घेतलं होतं. पण इथे हा व्यवस्थित व्हिडिओ मी मामींचा घेतला होता, तर तोच छान आला होता म्हणून तोच एक घेतला आहे. बाकीच्यांचे मी दुसऱ्यांना सांगितलं होतं, मी सेकंड नंबरला आले होते, त्यामुळे दुसऱ्यांनी कोणी व्यवस्थित शूट केले नाही, कसेही वेडेवाकडे आले म्हणून ते कुणाचेच मी घेतले नाही. तर याच्या पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी आप पुढचा व्हिडिओ नक्की बघा.
नाव ऐकू
गळ्यात गळ्यात घालते मंगळसूत्र, सौभाग्याची खून, अभिषेक रावांचं नाव घेते पाटलांची सून.
दादा वर बघा. म्हणजे बॅलन्स.
त्याचा सपोर्ट घे पाहिजे. हा, सपोर्ट घे त्याचा पाहिजे.
स्टार्ट.
तर टाळ्या वाजवा.
थांब थांब बेटा थांब. पकडला पकडला.
गोळा व्हायले ना.
याच्यावर पण उजव्या उजव्या.
काकण सैल करा, काकण सैल करा.
दामोजी सोनार त्याच्या पेटारीत अंगठ्याचे जोड.
अजून एक आहे, सोड ना.
ह्यांच्या सासऱ्याचं नाव काय भैयाच्या?
सासऱ्याचं नाव काय? यांच्या वडिलाचं नाव काय?
नामदेव.
नामदेव.
नामदेव मोहिते घेणार, अभिषेक जावाई लेवणार, आयदोरा
काय म्हणतो बाबा, कसं
भांडण बरोबर.
सैदोरा काकण
काकण सैल
अर्जुन.
सैल करा, नदीच्या
करा.
अच्छा, अर्जुन रडायला काय?
पलाड चांगोजी सोनार, त्याच्या पेटारीत लॉकिटाचे जोड, नामदेव
जोपर्यंत सुटत नाही तोपर्यंत सोडा प्रणाली.
नाही नाही, हिचं काल हे कापलं होतं ताई डायरेक्ट.
मोहिते घेणार, जावाई अभिषेक लेवणार, आयदोरा सैदोरा काकण सैल करा, नदीच्या पलाड दामोजी
छायाला चंदाला बी येते ना गाणं. चंदा कुठे गेली?
दामोजी सोनार.
येत नाही.
त्याच्या पेटारीत
हे तुला बी येते म्हण ना. व्हिडिओ करायला थांबा, एक जण बोलू द्या.
कडला चेंदोड, नामदेव मोहिते
नाही म्हणा की ग.
म्हणणार मी देतील
घेणार,
मध्ये मध्ये.
व्हिडिओ काढून की गाणे म्हणा.
म्हणाले फक्त तिचं ऐकू येईना झाले.
बरं आहे, बरोबर आहे.
सोनार.
हा हा, वाटत.
त्याच्या पेटारीत कड्याला
कापलं होतं दोऱ्यांनी.
त्याला नव्हतं कापलं.
चेंदोड, त्याच्या पेटारीत जोडव्याचे जोड,
टाइम असते त्याला.
टाइम ऑफ झालाय का आता?
नवरा अभिषेक घेणार, नवरी प्रणाली
बाहेर नेले, हे ना नेले.
बाहेर बाहेर.
गायन पप्पाच्या
हा
तुझ्या पप्पा.
ए तुम्ही दुसरे आवाज जरा कमी करा.
घरून गायन.
काय म्हणायचं? आला गवताचा भारा टाका माझ्या बापाच्या दारात, टाका माझ्या बापाच्या दारात.
आला गवताचा पाला.
ते आता आता काही नाही फोटो वगैरे चालतंय, पण हे ऐकावं लागतंय आता बघ की इथं.
आता काय म्हणाले?
बाळाला तिथून कपडे घालून झाडले इकडे, ते बाळ झोपवत आहे अजून इकडे.
हे बाळाला लय वेळ आहे त्याला अजून.
नाही बाबा, आज वर्षापर्यंत लगेच.
द्या ती साडी द्या ना.
बाई नीट अगं कशाला
अगं बाळ आहे ती.
हा.
अगं बाळ आहे ती.
दुहेरी करा.
ए गप्प. तिने एका हाताची पण नाही.
म्हणून काय दादागिरी.
हा.
भैया आहे की माझ्या साईडने.
आता तू काय केली आहे सगळंच गुंडाळीच.
अगं गप बस बाई.
हार घाला ना.
काय तर सोनं ती काय तर घाला.
ती ती घालते ती की ती कुठे ठेवली बया?
मामी मामी बाळाला काहीतरी दागिना घाला की.
ती हळदीचं कुठं आहे?
काय तर काय असते ते, काय ते सगळ्यात द्यायचं असते गोपा.
ते हळदीचं पण येते टाकायचं.
हा
कुठे ठेवलं असते?
भैया प्रणाली कोण कोण काय काय म्हणते ना लक्षात ठेवा बर का. बाळाला हे घेऊन येतो ते घेऊन येतो.
करते ते कोण करत ना असं नाही.
व्हिडिओ पाठवा आम्हाला, लक्षात राहत.
त्याला गुंडाळाचं बाळ.
जरा माग.
भीम घ्या, भीम घ्या, भीम घ्या म्हणा म्हणा आता.
हा बोल की ग आती.
गोकुळ घ्या,
आताच नसतंय.
गोकुळ द्या म्हणा. आणि झोपवत
सहदेव मामी, सहदेव महादेव, सहदेव महादेव, सहदेव महादेव.
हा वरवट
पाटावर वटा महादेव द्या म्हण.
आता काय ग?
राम घ्या.
अरे आमच्या
लक्ष्मण लक्ष्मण द्या म्हणायचं आणि झोपवायचं. ए अर्जुन,
पाळणा सुरू करेंगे.
हा, पाळणा शुरू करेंगे, शुरू कर.
ए बाळ रडायलंय, पाळणा म्हणा लवकर.
म्हणा म्हणा
गाणं म्हणा, बाळ रडायले.
अरे पहिले आई अंगाईच म्हणा.
हळूहळू हलवा.
हा चला म्हणा.
गाणं पाठ आहे.
अरे डोकं खाली चाललं बाळाचं, वरती जरा.
आता तर लई लांब बसले.
खंडोबा ती म्हण.
ए सोनीला सोनीला सोनीला.
आता सोनीला.
लक्ष्मी माळसा.
झालं?
दीदी तू ठेव की.
हा, आता कळलं का तुला?
मावशी.
ईशा ईशा पण म्हणलं तर चालतं.
ईशाला घे, ईशाला घे.
देवपूजा.
कमरेची कमरेची चेन.
कानाचं पाटणाला घेऊन येते म्हणा.
काय काय?
सोन्याची चेन.
सोन्याची चेन करते कमरेची.
बघायला येते म्हणा.
हा, बरोबर काय? चेन करते आणि
पाटलाजवळ.
पाठवून देते.
सुरुवात.
आता इथं आणखीला द्यायचं, भिंताई द्यायचं, इकडे चंद्रकाकी, इकडे आई आहे.
द्या बाळ घेऊन.
मला बसायला जमत नाही म्हणून तुम्हाला उभारून सांगितलंय.
काकूला.
मग पाया पड त्यांच्या हातात.
हे व्हिडिओ कोण काढत होतं?
मैं हूं ना.
फोटोग्राफर त्याच्यासाठी.
सांग लवकर.
ती ती सगळ्यापासून पाहायला लागली.
हा, आता ती
मी भिंताई करते.
सोनू सर.
गळ्यातलं बदाम घेते आणि मारुती पाटलाजवळ पाठवते.
बदाम खाऊ.
त्यांच्या हातात दिल्यावर त्यांच्या हातात दिली.
डॉक्टर ते ती.
ए आत्या आत्या.
डॉक्टर बाई सांगा आता काय द्यायचं आता? तुम्ही सांगा.
ए दागिने आज आता तर सुरुवात झाली, दोनच झालते, भरपूर आहे की.
काय सांग लवकर.
कानातले.
अंगठी करते, वैभवरावांजवळ पाठवून देते.
काय पाठवते?
अंगठी.
आता
लय अंगठ्या होणार आहेत तुमच्याकडे.
व्हिडिओ व्हिडिओ आहे की?
पाय करते पाठवते.
सरी बिंदल्या करून लक्ष्मी पाटलाच्या हाती.
आता ही कसली
अरे बापरे. बापरे.
ए, छाया, जाऊ दे त्यांना तिकडं.
ए, या लेकराचं उरका पटकन पडू
पाळी बसते की बाई?
हो, तुम्ही
थकलेले दोन दिवस झाले पप्पे तुम्हाला का तुम्ही झोपता बसला थकलेले उभारून उभारून पाय दुखायला येत.
मामाची पण
हा, बस झालं.
सगळ्यांना दे.
ही आजी राहिली संतोष भाऊजीला बोलवा.
ए सोने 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 सोने.
झूम करून व्हिडिओ घे म्हणे.
ईशा आहे ना, ईशा आहे ना.
काय करतेस आता? काय
ब्रेसलेट करते ईशाला आणि काय पाठवून देते.
सरीवाल्या बिंद्या करते.
तू झाले.
मी तर व्हिडिओ करायला. ए मी पण राहिली.
दोन मिनिटं. ती मागणं काढू नको इकडे.
सरका.
फॉरेन मागवते म्हणा.
तिकडे.
हा, दे दे.
Focus focus.
अंगठी घेते आणि मनोजराव आणि मी स्वतः येऊन आम्ही बाळाला घेऊन अंगठी घालू.
ए पाया पडा, पाया पडा लवकर. लेकरं बाळाचे.
काय करते?
दिव्याची वात. डाळिंबी दार उघड ग डाळिंबी.
नाही मी नाही काय?
नाही उघडीत दार.
नाही उघडी दार.
दार उघड
लई सूर लावला तू बाई.
दार उघड ग डाळिंबी, दार उघड ग डाळिंबी.
नाही काय उघडी ती मी.
दार दार बच्चा सुनायची आग.
नाही गाईचा कचरा
लागत खिलार बाच्या सुनेची लागत.
भैया अं, दीदी लेक वागले कसं करावं?
हिला विचारायचं, हिला
दीदी ईशा मागायला
तिने मला तो होऊ द्या आम्हाला द्याईल तुम्हाला.
उद्या आम्हाला देईल तुम्हाला.
प्रणाली. झाल्यावर मी करावं.
झालं झालं चला पण झालं.
चला चला, झोप आली.
प्रत्येक सुपारीला एक उखाणा घ्यायचा.
सुपाऱ्या कशा?
अरे
होय, पाटावर ठेवलं असतं दिसले असते ना.
नाही नाही.
दिसतंय खाली तांदळाची हे.
इथं आहे पाट. त्याच्यावर नाही हो, संध्याकाळीच असते.
सगळ्यांनाच घे. त्या दोघांना सगळ्यांनाच घे.
तुम्हीच रोटेट व्हायला लागले.
काय काय दूध कशाला पाहिजे? फक्त अंगठी दिसू नये म्हणून.
दूध कशाला टाकलं? कलर टाकाव का?
कुंकू
टाकायचं.
दूध पण असते.
काढली.
देव आधार काढून
नाही, मी टाकते.
अरे ऐका ती करायली ती. छोट्या दोन बोटांनी.
स्टार्ट कर.
आवाज आवाज नाही ते आवाज.
हम्म.
मध्येच येऊ दे ना त्यांना.
नाही, इकडेच बसा, इकडेच बसा.
हा, ती खुर- खुर्ची. आणि तू डाव्या हाताने. डाव्या हाताने फक्त एकच हात. एकच एकच
दोन हातात.
हे तुला दोन्ही हाताने आहे. तुझं डावा हात
तुला परवानगी आहे दोन्ही हाताची.
तिने दोन्ही हाताने सोडते आणि दोन्ही हातात पकडते. तिने दोन्ही आहे तिला.
आता पण पण तू सापडशील बरं, पुन्हा तिने सोडायची नाही.
नख पण नको लावू बघू, हं.
सोडना झाल्यावर चिमटी बी घेते तुला.
आ- आता वेगळी पकडली त्यांनी.
वेगळे नाही, दोन तीच असते, तशीच असते
पद्धत घ्या पकडायची.
आधी अशी पकडली होती, आता अशी पकडली.
ताकद लावा वहिनी, असं खेळत बसू नका.
सुटली सुटली.
सोडा.
खाली आल्यावर कळालं हिला कुठं.
या या लवकर या चला.
या या, welcome welcome.
कुठं ठेवायची?
आपल्या
ठेवा तसं दोन हात, दोन हात, तिला तसं बी.
अशी अशी पकडते, अशी पकडते तशी.
आपल्या
हा हा, तसं.
सगळं सांगायला लागल्यावर तिला एकदम.
हो ना.
असं अशी कर, असं आता. अय, खालून हात घाल, खालून खालून.
हो का? ती
भैया, खाली बोट बोट ही.
राहू दे फोन. बोट टांग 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 टांग.
बरोबर सांगायला लागले ते कुठून सुटली.
तिला पकडायचंच कळालं नाही तिला.
नाही धरले तिने.
धरले बरोबर.
बरोबर धरली.
बरोबर.
आता त्याला सापडतच नाही, सापडतच नाही भैयाला.
घातलं त्यांनी मध्ये.
सुपारी आहे का?
अंगठ्याशिवाय नाही.
बघ किती क्यूट केलंस मला.
काकू तुझ्याकडून आहे बघ संध्याकाळी.
ते काही छाया काकू पण आहे की सांगायला
सुटलीस.
अरे वरून कशाला?
खालच्या साईडनी.
काहीच नाही तिथे सुपारी.
तिकडे ठेव ना, त्याच्या त्याच्या गुडघ्यावर ठेव. अभिषेकच्या.
त्याच्या गुडघ्यावर ठेवायचं.
हा ठेव.
चांगली मजा आहे.
व्यवस्थित सांगायला छाया.
ए थांब, दोघांनी सोबत टाका.
हा, नका ना, रांगोळी नका काढू.
सुयोग मामा
मनीषाताई.
करत असते.
ही घालते.
रांगोळी नका काढू. हा, ती राहू द्या. हा.
बघ बघ.
हो, ती पत्र्यावरच पाहिजे.
माझ्यात कोण धरायची? ही टाकली का पण? अंगठीच टाकली नाही.
ए टाकली टाकली टाकली.
त्या फुलांमध्ये.
नाही टाकली.
शोधा सावकाश, पाणी सांडू नका.
पाणी सांडू नका रे.
तुमच्याच खाली.
भेटती का?
टाकली नाही का तुम्ही?
टाकली.
नथ सापडतच नाही.
सापडतच नाही.
अशी टाकली ना.
म्हणून तर छोटी बघून टाकली ना.
मग काय सापडायला मार्ग आहे?
नाही नाही टाकली तिने अंगठी.
ए
काढून दाखवली.
नाही टाकली, मला माहिती नाही ते काय.
ए थांब ना दीदी.
मला माहिती नाही.
आता हे काय?
आता
ना मामासोबत. अरे वा वा, अभिला सापडली. आता ते
किती वेळेस करायचं असतं? किती वेळेस करायचं?
दोनशे.
किती वेळेस असतं?
दोनशे.
आले एकदा. अरे बा, चला.
आता हिला सापडली.
तिला.
तर कसा वाटला व्हिडिओ सांगायला अजिबात विसरू नका. तर आम्ही एवढेजण हा प्रोग्राम एन्जॉय करत होतो. अं, रात्रीचे अं, अडीच ते तीन वाजले असतील अं, किंवा दीड अं, दोन वा असे वाजले असतील. तर सर्वांनी असा आम्ही प्रोग्राम एन्जॉय केलेला आहे. तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आमच्याकडच्या रीतीभाती असं लग्न झाल्याच्या पहिल्या रात्री असं आमच्याकडे करतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.